नमस्कार, MDTV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जेजुरीमधून एक अत्यंत धक्कादायक आणि थरकाप उडवणारी बातमी समोर येत आहे. विजयाचा आनंद साजरा करत असतानाच जेजुरीत भंडाऱ्याचा भडका उडून मोठी दुर्घटना घडली आहे. यामध्ये सुमारे 16 जण होरपळले असून यात महिलांचाही समावेश आहे. नेमकं काय घडलं? मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयी उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते खंडोबा गडाच्या पहिल्या पायरीजवळ भंडारा अर्पण करण्यासाठी गेले होते. विजयाचा जल्लोष सुरू असताना कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर भंडाऱ्याची उधळण केली. मात्र त्याचवेळी आरतीसाठी लावलेल्या कापराचा भंडाऱ्याशी संपर्क आला आणि अचानक भंडाऱ्याने पेट घेतला. स्फोटामुळे उडाली पळापळ. हा भडका इतका भीषण होता की तिथे एक मोठा स्फोटही झाला. या आगीच्या भक्ष्यस्थानी आलेले 16 कार्यकर्ते भाजले असून जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या दुर्दैवी घटनेमुळे विजयाचा आनंद साजरा करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये आणि परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. भंडाऱ्याचा उधळण करताना झालेली ही चूक कार्यकर्त्यांच्या जीवावर बेतली आहे. प्रशासनाकडून आता मदत आणि बचाव कार्य सुरू असून जखमींची प्रकृती स्थिर राहावी यासाठी प्रार्थना केली जात आहे.
आग पेटली, आग पेटली, आग पेटली.